गावाकड आंबा पिकवण्याची सोपी पद्धत. एका कॅरेटमध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये जिथं तुम्हाला आंबे पिकवायचे आहेत, सगळ्यात आधी खाली गवत, चगळ जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते टाकून घ्यायचं. या ठिकाणी आम्ही कॅरेट घेतलेलं आहे आणि गवत चारी बाजूनी पसरवलेलं आहे. व्यवस्थित गवताची खाली गादी घालून घ्यायची. एक लेयर झाली की त्यात चारी कोपऱ्याला व्यवस्थित अगदी गवत पसरवून घ्यायचं, जेणेकरून आंब्यांना छान उष्णता लागली पाहिजे. म्हणजे उष्णतेनं आंबे लवकर पिकतात. आणि या ठिकाणी आम्ही एक चौकोन गादी लेअर घालून घेतलेली आहे गवताची आणि त्याच्यामध्ये आता आम्ही आंबे टाकायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं व्यवस्थित असे आंबे पसरवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी अगदी छान एक पातळ लेयर आम्ही घातलेली आहे. याला गावाकडे पाड आलेला आंबा म्हणतात, म्हणजे जो पिकण्यासाठी तयार झालेला आहे, ज्याची कोय परिपक्व झालेली आहे आणि बुडाजवळ थोडासा पिवळा झालेला आंबा, म्हणजे त्याला पाडाचा आंबा असं म्हणतात. आकाराने जरा लहान मोठा तो दिसतो. तुमच्याकडे कशा पद्धतीनं पाडाचा आंबा काढतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता आमच्या ठिकाणी हा आमच्या मळ्यातल्या झाडाचा आंबा आणलेला आहे. सर्वसाधारण मध्यम गोटीचा हा आंबा आहे. आता याची एक लेयर आम्ही खाली टाकलेली आहे. आता ही लेयर पुन्हा वरनं झाकायची. ज्या पद्धतीनं आपण खाली गादी तयार केलेली होती त्याच पद्धतीनं पुन्हा गवताची अजून एक गादी त्याच्यावरनं घालून घ्या, म्हणजे जेणेकरून आंबा पूर्णपणे झाकला जाईल, गवताची उष्णता त्याला मिळेल आणि लवकरात लवकर आंबा पिकेल आणि तो तुम्हाला खायला मिळेल. आता दुसरी लेयर या ठिकाणी घातलेली आहे. गवताची एक लेयर पसरून तर झालेली आहे. पहिल्यासारखे चारी कोपरे गवतानी पूर्णपणे व्यवस्थित झाकून घ्यायचे. पहिली लेयरवर आंबा पूर्णपणे लावून झाल्यानंतर गवताची एक लेयर घालायची. पुन्हा रिपीट प्रोसेस करायची आपल्याला. अजून एक आंब्याची लेयर आपण या ठिकाणी घातलेली आहे. शक्यतो जरा विरळ आणि पसरटच आंबे घालावेत, म्हणजे जेणेकरून ते लवकर पिकतील आणि एकूण एक आंबा त्यातला पिकला जाईल, म्हणजे खाताना सुद्धा मनसोक्त त्या आंब्याचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. आंब्याची दुसरी लेयर या ठिकाणी घालून व्यवस्थित झालेली आहे. कोपऱ्या कोपऱ्याला जेवढे दाबून बसवता येतील तेवढे आंबे आम्ही दाबून बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फार भरगच असे आंबे भरायचे नाहीत. भरगच आंबे भरले की ते जरा पिकायला उशीर लागतात. पातळ लेयर घातली की आंबे लवकर पिकतात आणि खाण्याचा आनंदसुद्धा लवकर घेता येतो. पुन्हा एकदा आता या ठिकाणी गवताची एक लेयर आपल्याला घालायची आहे. तुम्ही 2-3 तुमच्या पद्धतीनं जसं तुमचं कॅरेटची उंची आहे, लांबी रुंदी आहे, तसं तुम्ही त्याच्या कॅरेटनुसार तुम्ही त्या ठिकाणी आंब्याच्या लेयर देऊ शकता, 2, 3, 4, 1 काहीही. या ठिकाणी आम्ही 3 लेयर दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा रिपीट प्रोसेस करायची आपल्याला. दिलेल्या आंब्याच्या लेयरवरनं गवताची पुन्हा एक लेयर टाकायची आहे. छान गवत पसरवून घेतलं की वर पुन्हा एकदा आंबे पसरवलेले आहेत. आणि बघा इथं तुम्ही बघू शकता की आम्ही जास्त आंबे भरलेले नाहीत, अगदी विरळ विरळ आंबे टाकलेले आहेत. आणि हे आंबे पुन्हा एकदा आपल्याला गवतानं झाकून घ्यायचे आहेत. कानाकोपऱ्यात बसतील तिथं रिकामी जागा असेल तिथं ठोसून ठोसून असा आंबा भरायचा, म्हणजे आपल्याला आंबा लवकर खायला मिळेल आणि तो लवकर पिकेल. पुन्हा एकदा वरनं आंब्याला असं झाकून घ्यायचं आहे. छान आंबा झाकला की त्याला गवताची उष्णतासुद्धा मिळेल छानपैकी आणि तो आंबा लवकर पिकण्यासाठी मदत होईल. गावाकडे अशाच पद्धतीनं आंबे पिकवतात. काही ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये गवत पसरवलं जातं आणि त्याच्यावर असे मोकळेच आंबे टाकले जातात. तसेही आंबे पिकतात, पण तसे आंबे पिकायला भरपूर वेळ लागतो. आणि लवकर जर आंबा खायचा असेल तर पाड आलेला आंबा तुम्ही अशा पद्धतीनं कॅरेटमध्ये भरून तो पिकवायला ठेवलात, ज्याला अडत असं म्हणतात, आणि जर पिकवायला ठेवला तर तो तुम्हाला लवकर खायला मिळेल. आम्ही सुद्धा आमच्या घरचा आंबा या पद्धतीनं पिकवलेला आहे आणि लवकरच त्या आंब्याची टेस्ट आम्ही घेणार आहोत. सर्वसाधारण 4 ते 5 दिवसामध्ये आंबा खायला तयार आहे.